सलग तिसऱ्या दिवशीही आमदार खाडेंच्या विकास कामाच्या धडाक्याने मिरज मतदारसंघातील नागरिक सुखावले. प्रभाग पाचमधील दोन कोटी सहा लाखाच्या मालगाव मधील एक कोटी सदुसष्ट लाख एकवीस हजार रुपयांच्या विकास कामांचा सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते झाला शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी महापालिका निवडणुकांच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर मिरज विधानसभा मतदारसंघात विकास कामांचा धडाका तिसऱ्या दिवशीही सुरू ठेवला असून मंगळवारी मिरजेतील प्रभाग क्रमांक पाचमध्ये नगरोत्थान योजना अंतर्गत तब्बल दोन कोटी सहा लाख रुपयांचा सोळा विकास कामांचा शुभारंभ युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. सलग तिसरे दिवशीही विकास कामांचा धडाका पाहून मिरजकर नागरिक सुखावले असल्याचे चित्र आहे. आमदार खाडे यांनी याच प्रभागातील अन्य दोन कामांसाठी पंचेचाळीस लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवला असून लवकरच त्या कामाची मंजुरी येणार असून ती कामेही तातडीने सुरू होणार आहेत. तीन दिवसात तीन प्रभागात कोट्यवधी रुपयांच्या विकास कामांचे उद्घाटन झाल्याने जनतेला दिलासा मिळाला आहे. मंगळवारी प्रभाग क्रमांक पाचमध्ये संपन्न झालेल्या विकास कामाच्या शुभारंभामध्ये Bolwad road, Laxmi Narayan park, Bolwad road, Swami Samarth colony, Bolwad road, Jijamata colony, Mhaisal road, Siddheshwar colony येथील रस्ते हॉटमिक्स व डांबरीकरण आकारणे, मिरज ओढा ते मुंगीपूर रस्ता, वखारबाग नागोबा कट्टा परिसरातील रस्ता करणे, किल्ला भगत डब डबरवाडी येथे पेव्हिंग ब्लॉक बसवणे, रेवणी गल्ली रस्ता काँक्रिटीकरण करणे, बोलवाड रोड मोरिया कॉलनी, मंडले मळा व लक्ष्मी माता कॉलनी अंतर्गत रस्ते करणे, Chand colony, Mangalekar colony, Devraj colony, Shivganga park, Siddhivinayak colony व आझाद पार्क येथील अंतर्गत रस्ते करणे या दोन कोटी सहा लाख रुपयांच्या विकास कामांचा समावेश आहे. तर मालगाव येथील नागरी सुविधा डी पी सी पंचवीस पंधरा आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल एक कोटी सदुसष्ट लाख एकवीस हजार रुपयांच्या दहा विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. याच गावातील अन्य नऊ कामासाठी शहाऐंशी लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच त्या कामांची मंजुरी येणार असून ती कामेही तातडीने सुरू होणार आहेत. मालगाव गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरचे कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचन पूर्तता केली असून जनतेला या विकास कामांच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली आहे. सदरील गावामध्ये रस्ते, गटार, सभामंडप इत्यादी या विकास कामांचा समावेश आहे. या सर्व कामांचा शुभारंभ आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी युवा नेते सुशांत दादा खाडे, काकासो धामणे, मयूर नायकवडी, सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.